Chandrapur जिल्ह्याच्या जिवती तालुक्यातील अकरा गावांमधील एकूण आठ हजार सहाशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र वनजमिनीतून वगळण्याची शिफारस महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. या संदर्भात महसुली अभिलेखांच्या पुनर्तपासणीनंतर हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. तसेच तालुक्यातील नागरिकांना लवकरच ऑनलाईन सातबारा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून तलावाच्या अपूर्ण कामांची पूर्तता करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती येथील एकोणीसशे बहात्तर व एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये महसूल विभागामध्ये ओबीसी व अन्य प्रवर्गातील नागरिकांना भोगवटा दोनच्या शेतीचे पट्टे दिल्याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. त्या अनुषंगाने मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की जिवती तालुक्यातील संबंधित क्षेत्र वनक्षेत्र नसल्याचे महसूल नोंदीवरून निश्चित झाले आहे. तहसीलदार जिवती व वनक्षेत्रपाल यांनी अंतिम अहवाल सादर केला आहे. वनखंडात समावेश नसलेले पाच हजार सहाशे एकोणसाठ हेक्टर आणि निर्वाणीकरण झालेले दोन हजार नऊशे एकोणनव्वद हेक्टर असे एकूण आठ हजार सहाशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र हे आधी नमूद केलेल्या एकूण तेहतीस हजार एकशे अठ्ठावीस पूर्णांक त्र्याऐंशी हेक्टर वादग्रस्त क्षेत्रातून वगळण्याची शिफारस करण्यात आली आहे. ही शिफारस अंतिम मंजुरीसाठी पाठविण्यात आली आहे. तालुक्यातील अठरा गावांना नियमाप्रमाणे गावठाण मंजुरी देण्यात येईल. तसेच मे महिन्याच्या अखेर संपूर्ण जिवती तालुक्यात ऑनलाईन सातबारा प्रणाली राबविण्यात येईल, असेही महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले.